हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि व्हेरी गुड मॉर्निंग. तर आजचा ब्लॉग मी सकाळी मॉर्निंगला चालू केलेला आहे आणि तुम्ही म्हणाल पूनमताई आणि दाजी कुठं निघालेले आहेत, तर एक सरप्राईज आहे, काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करतोय. तर तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आमच्याबरोबर अशाच पाठीशी राहू द्या. तर नव्या काहीतरी कामाला सुरुवात केलेली आहे, तर त्यात आम्हाला यश आलं पाहिजे.
हम्म नवीन कामाला सुरुवात केली हा. चला.
आणि इकडे आहे आपली चिवताई.
मम्मा दूध.
तर आज रविवार आहे, तर उशिरा उठली, आंघोळ वगैरे केलेली नाही. तर तिला म्हटलं आज केस वगैरे काही धुवू नको, उद्या मी धुईन. आणि कारण मॉर्निंगला मी लवकर निघाले. तर बघा इकडं कपडे वगैरे धुवून सगळी झालेले आहेत माझी. सकाळी सकाळी आज कामावरले.
मम्मी चहा होतो गेला.
बरं जाऊ दे, चला आता तू लक्ष दिलं नसेल. आणि तिला म्हटलं तर चहा घे. तर चला आता आम्ही निघालेलो. फायनली आम्ही पोचलेलो आहे जिथे आम्हाला पोचायचं होतं तिथे पोचलेलो आहे. अडीच तासाचा प्रवास करून आम्ही पोचलेलो आहोत. आता इथं हॉटेलमध्ये काहीतरी खावं म्हटलं. सकाळी मॉर्निंगला लवकर निघालो होतो आणि सकाळी चहा आणि चपाती खाल्ली होती. तर आता म्हटलं काहीतरी खावं, तर आलोय हॉटेलला. मस्तपैकी इथं ऑर्डर केलेली आहे काय पुरी भाजी.
पुरी भाजी.
या दाजींना लई आवडते, इकडे आले की पुरी भाजी आणि तेरी भाजीच खातात, मला नाही पटत.
काय खायचं?
तर चला जाऊ द्या, तेलकट वगैरे ऑइल ऑइल.
काय खायचं आता? चांगले.
तर मी भेटलेले आहे, यांना ओळखते का?
नमस्कार.
तर या फेसबुक स्टार माधवी साठे, युट्यूबचा युट्यूबला पण आहे आणि फेसबुकला पण आहे.
क्या क्या है नाश्ते का? पुरी भाजी, डोसा, उत्तप्पा, मिसल, इडली, उडीद.
तर आता आमच्या दोघींची भेट झालेली आहे.
तुला काय खायचं?
हा, तर आम्ही हॉटेलमध्ये थांबलेलो आहे काहीतरी खाण्यासाठी, थोडंसं पोटपूजा करूया म्हटलं. तर काय खायचे तुम्हाला?
काय काय नको, तुमच्याशी भेट झाली आता पोट भरले माझं.
का
एक स्वप्न
नाही नाही खावा लागेल. आणि इकडे बघा, भूक लागली आहे भयानक. तर चला तुम्हाला दाखवणार आहे काय करायचंय आपल्याला ते. अगोदर ऑर्डर करतो, हॉटेलमध्ये बसलेलो आहे. आता मी आलेले आहे. मला एक सॉन्ग करायचं होतं, जे की मी तुम्हाला कविताच्या स्वरूपात म्हटलं होतं, पण खूप छान मुखडा आणि वेगळंच आहे, तर ते ऐकायला पण खूप भारी वाटणार आहे. तर माझी खूप दिवसाची इच्छा होती आणि माझं स्वप्न पण होतं स्वतःचं एक गाणं तयार करायचं आहे म्हणून. तर माझं ते स्वलिखितच आहे. ते इथे स्टुडिओला आलेलं आहे आम्ही. आणि त्या माधवीताई माझी मैत्रीण आहे, फेसबुकची सोशल मीडियावरचीच मैत्रीण आहे, पण आम्ही खूप छान मैत्रिणी झालो सोशल मीडियाच्या माध्यमातून. म्हणजे की एकामेकींच्या विचारांचे देवाणघेवाण, आम्हाला एकमेकीचे मतं पटतात. तर इथं त्यांच्या आता आम्ही स्टुडिओ मधून आलेलो आहे एस टी स्टँडला, कारण माधवी ताईला बसवून द्यायचं आहे ना. आपलं स्टुडिओ मध्ये गाणं रेकॉर्ड झालेलं आहे. रेकॉर्डिंग झाली ना पहिलं? लवकरच तुमच्या भेटीला येत आहे. एका लेकीचं दुःख आईबद्दलच.
आले आले आले.
बार्शी इंदापूर आहे, इंदापूर आहे. अहो इंदापूर बार्शी आहे.
विचारते की त्यांना.
अगं बाई शाळा शिकलाय का?
नाव येत, नाव येत इतकं.
नाव येतं तिथं, थांबा. तर बिचारीला इतकी गडबड झाली जायची आणि माझ्यासाठी खूप वेळ दिला बरं का माधवी ताईने. आणि आमची दोस्ती आयुष्यभर राहणार अशी.
लय काळ दिसतंय काय?
आयफोन आहे ना, रिअलच दाखवत. असं बसलेलो आहे आम्ही आता, बसची वाट बघत बसलेलो आहे. तर अजून आमची बस आलेली नाहीये. हे आमचे हिरो, हिरो हिरो इधर देखो हिरो. बस यायला खूप टायमिंग आहे, तर आम्ही आता चाललेलो आहे सिक्स सीटरने वगैरे जाणार आहे. माधवी ताई तर तिकडे चाललेलो आहे वरती करमाळ्या चौकामध्ये. तर बघूया, तर खूप व्यस्त आहेत अशा. तर काय आता आम्हाला पण पाहुणं मागायचं का काय?
<laughs> पाहू नाही.
पाहुणं म्हणतात काय येऊ काय घरी, आहे का नाही? पाहुणं म्हणतात काय पोरगी बिरगी बघा
हो, पोरगी असली तर बघा त्यासनी.
पाहुण्याला.
हा,
तुम्ही कोणावर काय पाहुणे?
आम्ही वराडी येतो की.
होय, जेवण बिवण व्यवस्थित ठेवा, आहे का नाही? नाही तर घराच्या कोपऱ्यावर नेता जेवायला. ताईला बसवलेलं आहे सिक्स सीटर मध्ये, व्यवस्थित जा, फोन करा पोहोचल्यावरती.
बाय बाय, व्यवस्थित जा, पोचले फोन करा.
हो हो बसा की.
बसा मांडीवर आहे, सावकाश जा.
गाडी कुठे ठेवू का?
Bye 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 bye. मनापासून नमस्कार. तर लवकरच आपलं आईवरती एक नवीन सॉन्ग येत आहे. तर आज मी गेले होते रेकॉर्डिंगला सॉन्गच्या, तर आत्ताच पोचलेले आहे घरी. आता वाजलेले आहेत सातला पाच मिनिटं कमी आहे. तर लवकरच उद्या किंवा परवा दिवशी आपलं सॉन्ग येत आहे आईवरती, तर बघायला विसरू नका. जर तुम्हाला सॉन्ग आवडलं तर लाईक आणि शेअर करायला, कमेंट करायला विसरू नका. मराठी माणसाला सपोर्ट करा आणि तुम तुम्ही सगळी मला सपोर्ट करताय, खूप छान वाटतं, भारी वाटतं की तुम्ही कुठंतरी आम्हाला सपोर्ट करताय म्हणून. तर म्हटलं ही गुड न्यूज आपल्या फेसबुक फॅमिलीला द्यावी.